नमस्कार, आपलं Matheran Kattaमध्ये सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी पाहताय की माथेरानच्या असेंब्ली हॉल या परिसरामध्ये सरस्वती एज्युकेशन सोसायटी अंतर्गत यादवराव तासगावकर मेडिकल यांच्या वतीने रायगड हॉस्पिटल रिसर्च सेंटर यांच्या माध्यमातून माथेरानमध्ये हे भव्य असं आरोग्य तपासणी शिबिर आणि औषध वाटप होत आहे. आणि त्याच्यासाठी या ठिकाणचे जे टाइम अँड टॅलेंट तसेच माथेरान मिशन या संस्थेमार्फत हा उपक्रम राबवला जातो आहे. त्याला माथेरान नगर परिषद असेल किंवा माथेरानच्या ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ कार्यकर्त्या झेनोबिया लॉर्ड यांचं मोठं योगदान आहे. आणि तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने माथेरानमधील जे रहिवासी असतील, आबालवृद्ध असतील, त्याचप्रमाणे विद्यार्थी असतील, यांनी सर्वांनी या मोफत आरोग्य शिबिराचा चांगल्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे. आणि आपण जाणून घेऊया नक्कीच की हे कशा पद्धतीने आरोग्य शिबिर चालू आहे, कोणकोणत्या आजारांवरती त्याचं निदान केलं जाणार आहे आणि या ठिकाणी जे डॉक्टर्स आहेत त्यांच्या संगती आपण बातचीत करणार आहोत.
ओके. यादवराव तासगावकर इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी आणि रायगड हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमार्फत आज आम्ही माथेरान इथे आरोग्य शिबिर आणि मोफत औषध वाटप हा कार्यक्रम, हा शिबिर आयोजिले आहे. आणि आज असं लक्षात आलं आमचं, जसे पेशंट्स येत गेले, इथे ऑर्थोपेडिक पेशंट्स पुष्कळ असल्यामुळे त्यांना जेवढी काही मतं, जेवढं काही योगदान आम्हाला आमच्याकडून करता येईल ते आम्ही करू. परत मिशन माथेरान आणि टाइम अँड टॅलेंट माथेरानचे जे दोन हे संस्था आहेत, त्यांनी आम्हाला हे आरोग्य शिबिर राबवण्यात बरीच मदत केली आहे. आणि मला त्यांना असं सांगावंसं वाटतं की औषधांबरोबरच आपल्याला डाएट किंवा आहार कसा घेतला पाहिजे याचं पण मार्गदर्शन इथल्या रहिवाशांना आपण केलं पाहिजे. बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत इकडे, पण त्यांना जर माथेरानच्या रहिवाशांनी चांगली साथ दिली तर आम्ही नक्कीच आमच्याकडून पूर्ण सहकार्य देऊ. धन्यवाद.
यादवराव तासगावकर फार्मसी इन्स्टिट्यूट आहे जे कर्जतला, त्यांच्या माध्यमातून आणि माथेरान टाइम अँड टॅलेंट आणि मिशन माथेरान यांच्या संयुक्त विद्यमानाने माथेरानमध्ये आज आम्ही मेडिकल कॅम्प केला. त्या कॅम्पमध्ये मोफत चेकअप आणि तसंच औषधाचं वितरण केलेलं आहे. माथेरानमधल्या ह्या जी भौगोलिक परिस्थिती आहे, त्या अशा परिस्थितीमध्ये अशा प्रकारचे कॅम्प होणे फार गरजेचे आहेत, जेणेकरून माथेरानमधले विद्यार्थी असतील, नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, अपंग व्यक्ती असतील, अशा सर्वांना वारंवार मेडिकल कॅम्पच्या माध्यमातून त्यांचं आरोग्य निवारण करण्याचा उद्देश आमच्या ह्या संस्थेचा आहे. आणि यादवराव तासगावकरचे जे विद्यार्थी आहेत आणि त्यांचे जे मॅडम आहेत रुपाली तासगावकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी चांगला प्रतिसाद देऊन आणि मदत केली आमच्या माथेरानकरांसाठी. शाळेच्या बरेचसे विद्यार्थी आणि नागरिकांनी ह्या कॅम्पचा लाभ घेतलेला आहे. भविष्यामध्ये आणखी चांगल्या उपाययोजना करून माथेरानच्या नागरिकांना कशा पद्धतीने आरोग्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
नमस्कार. आज माथेरान येथे यादवराव इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी या इन्स्टिट्यूटतर्फे आपला कॅम्प घेण्यात येत आहे का? तर माथेरानमध्ये विविध प्रकारचे आरोग्य तपासणी शिबिरात या शिबिर असे आहे, त्यात सर्व मोफत तपासण्या करण्यात येत आहेत. सर्व आजार तपासणी, लहान मुलांना, लहान मुलांचा वयोवृद्धापर्यंत स्त्री असे, स्त्रीरोग असे, हाडांच्या आजारावर तपासणी आहे, जनरल फिजिशियन आहे, BP तपासणी, मधुमेह असो या ECG तपासणी आणि नेत्र तपासणी आज या शिबिरमध्ये आपण करण्यात येत आहे. मी असं माथेरानकर म्हणून माझ्या माथेरानमध्ये प्रत्येक लोकांना हे सुविधा भेटली पाहिजे आणि येणाऱ्या काळातही विविध प्रकारचे असेच आपल्या आरोग्य तपासणी शिबिर झाले पाहिजे. मी टाइम अँड टॅलेंट and mission group यांना मी हार्दिक आभार मानतो आणि यादवराव इन्स्टिट्यूट्स ऑफ फार्मसी यांचाही आभार मानतो.
तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने माथेरानमधील नागरिकांना या ठिकाणी आणि माथेरानच्या आजूबाजूच्या ज्या आदिवासी वाड्या आहेत तिथून देखील या ठिकाणी नागरिक आलेले आहेत आणि जे रुग्ण आहेत ते तपासणी आपली आपली करत आहे. या ठिकाणी कान, नाक, घसा अशा अनेक आजारांवरती या ठिकाणी उपचार केले जात आहेत आणि तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद या आरोग्य तपासणी शिबिराला मिळालेला आहे. माथेरानकर या आरोग्य शिबिराबद्दल समाधान व्यक्त करत आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार.